कोल्हापुरातील मिरजकर तिकटी इथं 15 ऑगस्टचं औचित्य साधून सेंद्रिय गुळापासून बनवलेल्या जिलबीचं वितरण होणार आहे. आज या उपक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झालं. अंधशाळेतील मुलांना जिल्हाधिकाऱ्यांनी सेंद्रिय गुळाच्या जिलबीचं वाटप केलं.
कोल्हापुरातील प्रगतशील शेतकरी राजेंद्र करंबे हे गेले अनेक वर्ष शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करतात. त्यातूनच त्यांनी सेंद्रिय गुळाची निर्मिती केली आहे. गेल्या वर्षीपासून त्यांनी याच गुळातील जिलेबी बनवण्यास सुरुवात केली आहे. त्याला कोल्हापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिलाय. यंदाही त्यांनी मिरजकर तिकटी इथं सेंद्रिय गुळापासून बनवलेल्या जिलेबीचा स्टॉल उभारलाय. त्याचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते झालं. यानंतर जिल्हाधिकारी येडगे यांनी जवळच असलेल्या अंधशाळेत जाऊन तिथल्या अंध विद्यार्थ्यांना जिलेबीचं वाटप केलं. तसंच अंध विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. राजेंद्र करंबे हे शुद्ध शेंग तेलात ही जिलेबी तळून घेतात. त्यानंतर सेंद्रिय गुळाच्या पाकातून काढलेल्या या जिलेबीचं वितरण होतं. यावेळी काका व्हन्नाळी, घनश्याम आचार्य, दीपक देसाई, अनिरुद्ध कोल्हापुरे, विठ्ठल माळी, अभिनंदन सौंदते, तात्या लखमावार, प्रकाश काजवे, अमर जाधव, हिंदुराव शेळके, सुनील करंबे, अनिकेत पोवार उपस्थित होते.